माझं नाव शशिकांत काकड, मी शिक्षक आहे. 2010ला आमचं लग्न झालं. आमचं लग्न झाल्यानंतर लगेच आम्हाला एक वर्षामध्ये मुलगी झाली 2011ला. पण त्यानंतर ज्यावेळेस आम्ही दुसऱ्यांदा प्रयत्न केला त्यावेळेस आम्हाला प्रेग्नन्सी राहत नव्हती. त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी आयुर्वेदिक उपचार घेतले, काही ठिकाणी नामांकित दवाखान्यामध्ये सुद्धा उपचार घेतले. त्या औरंगाबाद या ठिकाणी आम्ही जवळपास 2 ते 3 वर्ष यासाठी प्रयत्न केले. त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली त्यावेळेस आम्हाला प्रेग्नन्सी राहिली, परंतु त्या प्रेग्नन्सीमध्ये अशी अडचण आली की त्या गर्भाची वाढ होत नव्हती. मग तो गर्भ आम्हाला काढून टाकावा लागला आणि मग आम्ही 2-3 वर्ष त्या ठिकाणी प्रयत्न केल्यानंतर थोडंसं कंटाळल्यामुळं मग आम्हाला कोणी हे सांगितलं होतं अनुभव, त्या ठिकाणीसुद्धा आम्ही प्रयत्न केले. त्या ठिकाणी आम्हाला तोच अनुभव आला की प्रेग्नन्सी राहिली परंतु त्या गर्भाची वाढ झाली नाही, तोही गर्भ आम्हाला काढून टाकावा लागला. अशा प्रकारे 2 वेळेस आम्हाला 2-2 महिन्याच्या जवळपास गर्भपात करावे लागले की त्या गर्भाची वाढ होत नव्हती म्हणून. मग आम्हाला आमच्या नातेवाईकाकडून अशी माहिती मिळाली की मातोश्री हॉस्पिटल पाठक सरांचं या ठिकाणीसुद्धा चांगली ट्रीटमेंट मिळते. मग आम्हाला ज्यावेळेस अशी माहिती मिळाली त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे संपर्क केला आणि त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर आम्हाला लगेच 1-1.5 महिन्यामध्ये आम्हाला अनुभव आला की आम्हाला प्रेग्नन्सी राहिली, पण सरांसोबत असं बोलणं झालेलं होतं की प्रेग्नन्सी राहते परंतु ती टिकत नाही आणि गर्भाची वाढ होत नाही. ती गोष्ट सरांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी अतिशय काळजीपूर्वक अगदी पहिल्या महिन्यापासूनच गर्भ कसा सेफ ठेवता येईल आणि त्याची कशी वाढ करता येईल यासाठी चांगलं नियोजन केलेलं होतं आणि त्या पद्धतीचे मेडिसिन असेल आणि दुसरं महत्त्वाचं जो सपोर्ट असतो, समजा मेंटल सपोर्ट किंवा कॉन्फिडन्स वाढवणं, ते सुद्धा सरांनी चांगल्या प्रकारे केलेलं होतं. त्यामुळं मग आम्हाला 2, 2.5, 3 महिन्यापर्यंत आम्ही पण काळजी घेतली तर गर्भाची वाढ वगैरे व्यवस्थित होतं. त्यानंतर मग हळूहळू सरांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हे केल्यानंतर आता आम्हाला पूर्ण 9 महिने झाल्यानंतर 1 जानेवारी 2024ला मुलगा झालेला आहे. मुलाची तब्येतसुद्धा चांगली आहे, त्याचं वजनसुद्धा 3 किलो आहे, नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. आणि याच्यामध्ये ज्या गोष्टी समजा औषधी असेल किंवा मेडिसिन असेल त्या तर आपल्याला मिळतात, पण जो एक मॉरल सपोर्ट पाहिजे असतो तो आम्हाला सरांकडून आणि मॅडमकडून अतिशय चांगल्या प्रकारे मिळाला. स्टाफसुद्धा खूप कोऑपरेटिव्ह आहे, स्वच्छता, क्लिनिंग, हायजीनसुद्धा खूप चांगलं आहे. त्यामुळं अतिशय चांगला अनुभव या ठिकाणचा आम्हाला आहे. त्यामुळं आम्ही यानंतरही सुद्धा आमच्या नातेवाईकांना असेल किंवा जे काही संबंधित व्यक्ती असेल त्यांना आम्ही हेच हॉस्पिटल सजेस्ट करू. धन्यवाद.